आता नेपाळ सरकारनं 4 सप्टेंबर 2025ला Facebook, Instagram, x म्हणजेच जुनं twitter, Youtube आणि एकूण 26 प्रमुख सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. पण हा निर्णय नक्की का घेण्यात आला, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. तर या निर्णयामागील कारण असं आहे की या कंपन्यांनी नेपाळच्या दूरसंचार आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयात नोंदणी न करता काम केलंय. त्यात देशांतर्गत कार्यालय उभारलं नाही, तसंच स्थानिक संपर्क व तक्रार निवारण यंत्रणा तयार केली नाही. तर यावर नेपाळ सरकारनं स्पष्ट केलंय की हे नियम पारदर्शकता, जबाबदारी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी अनिवार्य आहेत. सरकारच्या म्हणण्यानुसार या निर्णयाचा उद्देश फक्त बंदी घालणं एवढंच नाहीये, तर सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममधील अनियंत्रित माहिती, अफवा, फेक न्यूज आणि समाजात तणाव निर्माण करणाऱ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणं असं आहे. नेपाळच्या सुप्रीम कोर्टानं आधीच निर्देश दिले होते की नियमांचं पालन न केल्यास कठोर पावलं उचलली जातील. या आदेशानंतर सुद्धा Facebook, Instagram, twitter आणि Youtube सारख्या प्रमुख कंपन्यांनी अनुपालन दाखवलं नाही आणि याच निर्णयामुळे टिकटॉक, वायबर, विटॉक, निंबज, पोपोलाईव्ह यांसारख्या काही प्लॅटफॉर्मवर बंदी लागू झाली नाही, कारण त्यांनी या नियमांचं पालन केलं होतं. मात्र Facebook, एक्स, Instagram आणि Youtube सारख्या प्लॅटफॉर्म्सनं नियमन न पाळल्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. सरकारनं सांगितलं की जेव्हा या कंपन्या नियमांचं पालन करतील आणि नोंदणी करतील तर तेव्हा लगेचच या सेवा पुन्हा सुरू केल्या जाईल. तर या निर्णयामुळे लगेचच नागरिक, पत्रकार संघटना आणि जागतिक मानवाधिकार संघटनांकडून तीव्र प्रतिक्रिया देण्यात आली आहे. कमिटी टू प्रोटेक्ट जर्नलिस्ट आणि फेदर ऑफ नेपाली जर्नलिस्ट यांनी म्हटलंय की ही बंदी पत्रकारितेला आणि माहिती प्रवेशाला धोका पोहोचवते. ॲक्सेस नाव सारख्या डिजिटल अधिकारी संस्थांनी ही पावलं चीनच्या ग्रेट फेअरवेल प्रमाणेच डिजिटल तानाशाहीची सुरुवात असल्याचं सांगितलंय. तसेच विद्यार्थी, Youtube वरील शैक्षणिक सामग्री पाहणारे लोक आणि ऑनलाईन नोकरी शोधणारे लिंक्डइन वापरकर्ते या बंदीमुळे प्रभावित झाले आहेत. सरकारनं म्हटलंय की नियमांचं पालन केल्यावरच सेवा पुन्हा सुरू होईल. या निर्णयामुळे नेपाळमधील डिजिटल अर्थव्यवस्थेवरही मोठा परिणाम झालाय, कारण अनेक व्यवसाय सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून अवलंबून आहे. E commerce, digital marketing, freelancing, online शिक्षण या क्षेत्रांमध्ये मोठा फटका बसलाय. सोशल मीडिया वापरकर्त्यांनी विविध ऑनलाईन मोहिमा आणि विरोध प्रदर्शन सुरू केलंय. नो ब्लॉक हॅशटॅगसह जागतिक समुदायाला माहिती दिली आहे. अनेक जागतिक माध्यमांनी या घटनेला डिजिटल अधिकारांचा प्रश्न म्हणून कव्हरेज दिलाय. तर अनेक तज्ज्ञ म्हणतात की या निर्णयामुळे नेपाळमध्ये सामाजिक संवाद आणि व्यवसायातील प्रगतीवर दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो. सरकारच्या दृष्टिकोनातून ही पावलं कायदेशीर, सुरक्षित आणि पारदर्शक माहिती प्रवाह सुनिश्चित करण्यासाठी आहेत. नियमांचं पालन न करणाऱ्या कंपन्यांवर कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे, पण नागरिकांच्या दृष्टीनं ही पावलं स्वातंत्र्यावर आणि माहितीच्या मोकळेपणावर मर्यादा घालणारी ठरली आहे. यामध्ये आणखी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या बंदीमुळे रोजच्या जीवनात डिजिटल अवलंबित असलेल्या नागरिकांचं कार्य प्रभावित झालंय.
विद्यार्थ्यांचं ऑनलाईन शिक्षण, शिक्षक शैक्षणिक सामग्री शेअर करणं, व्यवसाय डिजिटल मार्केटिंग करणं आणि नोकर शोधणारे लोक म्हणजेच लिंक्डइन वापरणारे हे सगळे या बंदीमुळे थांबलंय. सरकारी नियमांचं पालन होईपर्यंत ही अडचण सुरू राहणार आहे. तर सरकारचं म्हणणं असं आहे की नियमनामुळे माहितीचा गैरवापर कमी होईल, समाजात अफवा पसरू नये आणि डिजिटल जागेत जबाबदारी वाढेल. परंतु जागतिक मानवाधिकार संघटना आणि स्थानिक नागरिकांचं मत असं आहे की नियमन नागरिकांच्या स्वातंत्र्यावर प्रश्न उपस्थित करताय. यामुळे नेपाळमध्ये डिजिटल क्षेत्रात मोठा वाद निर्माण झालाय आणि जागतिक स्तरावर चर्चा सुरू झाली आहे. नेपाळनं हा निर्णय घेतल्यानं आंतरराष्ट्रीय स्तरावर लक्षवेधी घटना घडली आहे. देशाच्या पार्श्वभूमीतील धोरण आणि डिजिटल सुरक्षेचं संतुलन साधताना नागरिक आणि व्यवसाय या निर्णयामुळे आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या प्रभावित झाले आहेत. सरकारचं म्हणणं आहे की नियमांचं पालन झाल्यास सेवा पुन्हा सुरू केली जाईल, पण नागरिकांचा तर्क असा आहे की सूचना प्रवाहावर बंदी ही दीर्घकालीन उपाय नाहीये, तर समस्या वाढवू शकते. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? नेपाळ सरकारनं लावलेली ही बंदी बरोबर आहे का? कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.